निवडणुका संपल्या की राजकीय संघर्ष संपला हे आपण ऐकलं होतं, मात्र आज सांगलीमध्ये हे सांगलीकरांनी अनुभवलं. निमित्त होतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पोलीस मुख्यालयाच्या इमारतीच्या उद्घाटनाचं. या उद्घाटनाच्या कार्यक्रमात माजी पालकमंत्री, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि सांगलीचे विद्यमान खासदार विशालदादा पाटील हे एकत्र पाहायला मिळाले. यापूर्वीसुद्धा अनेक कार्यक्रमांमध्ये हे दोघे एकत्र होते, मात्र लोकसभा निवडणुकीत या दोघा नेत्यांमधील संघर्ष आपण सर्वांनी पाहिला आहे आणि अनुभवला आहे. टोकाचे आरोप प्रत्यारोपसुद्धा आपण सर्वांनी ऐकले आहेत. मात्र आज या दोन नेत्यांच्या मधील बोलणं आणि दोघांमधील हसतमुख चेष्टा ही सर्वांनी अनुभवली.